संबोधि अकादमीचे संस्थापक अध्यक्ष भीमराव हाती आंबीरे सोबत आपल्या त्यांनी तर पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे गटाला मोठा पाठिंबा दिलेला आहे. अ, साहेब, आपलं इलेक्शनमध्ये क- काय अजेंडा होता?
महाराष्ट्रातल्या सगळ्या आंबेडकरी समाजाने ठरवलेलं आहे की आपल्या मताचं विभाजन होऊन भारतीय जनता पार्टीला फायदा होऊ नये, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला हरवू शकणारे उमेदवार महाविकास आघाडीचे महाराष्ट्रभरातले सगळे उमेदवार विजयी करण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्या शृंखलेतून हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या मागे हिंगोली लोकसभा, हिंगोली जिल्ह्यातील आंबेडकरी बांधवांनी उभं राहावं असे मी त्यांना विनम्र आवाहन करत आहे.
महाराष्ट्रामध्ये सीटा किती आहेत आणि किती लागतील एकूण?
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या तीस पेक्षा जास्त जागा लागतील असं वातावरण आहे.
मोदींनी सांगितलं की चारशे पार करू आम्ही, एक हाती सत्ता ताब्यात घेऊ, काय सांगाल?
मोदीचा जो बुरखा आहे तो भारत देशातल्या जनतेने आता फाडलेला आहे. मोदी दोनशे पार सुद्धा होणार नाहीत. इंडिया आघाडीचे तीनशे पार होतील आणि के केंद्रात जून महिन्यामध्ये केंद्रामध्ये इंडिया आघाडीचं सरकार दिसेल आपल्याला.
लोक म्हणतात की संविधान सुद्धा ते बदलणार आहेत, काय सांगाल?
म्हणूनच संविधान बदलणार, अनेक गोष्टी ते करणार आहेत की ज्या दहा वर्षात केल्या होत्या, त्याच्यानंतर आता शेवटचा टप्पा म्हणून संविधान बदलण्याची त्यांची तयारी सुरू आहे. संविधान बदलणे, संविधान वाचवण्यासाठी देशभरातील आंबेडकरी जनता आज भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आहे आणि ती इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्या सोबत आहे.
आजचा प्रचार शेवट दिवस आहे, फक्त दोन तास बाकी आहेत प्रचारामध्ये. अं, आपला शेवटचा प्रश्न काय सांगाल?
आणि सगळ्या जनतेने महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना विजयी करावा, जेणेकरून उद्धव ठाकरे साहेब, शरदचंद्रजी पवार साहेब यांचे हात बळकट होईल आणि महाराष्ट्रातला जास्तीत जास्त संख्येने इंडिया आघाडीमध्ये जर उमेदवार आले व खासदार झाले तर महाराष्ट्राला जास्तीत जास्त मंत्रिपद मिळेल आणि त्या मंत्रिपदाच्या माध्यमातून महाराष्ट्राचा विकास होईल.
अं, तर हे होते हाती आंबीरे साहेब यांनी सांगितले की अं, आष्टीकर यांनाच अं, विजय विजय करून अं, मोठ्या मतांनी विजय करा. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस हिंगोली.